राज्यातून सर्वाधिक निकाल हा कोकण विभागाचा लागलाय. कोकण विभागानं आपला 13 वर्षाचा रेकॉर्ड कायम ठेवलाय. पाहुयात कोकणातील रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या निकालाची संपूर्ण माहिती.
आपला 12वीचा निकाल लागलेला आहे आणि या निकालामध्ये जी आपल्या राज्यामध्ये 9 विभागीय मंडळं आहेत त्याच्यामध्ये आपला कोकण बोर्डचा जो निकाल लागलेला आहे तो राज्यामध्ये अव्वल आहे. आणि गेल्या 13 वर्षाची परंपरा आपण यावर्षी देखील कायम राखलेली आहे. यासाठी मला खरोखरच खूप आनंद होत आहे. आणि या निकालाचं वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं तर आपली जी रत्नागिरीची विद्यार्थी संख्या होती ती 16,721 होती आणि सिंधुदुर्गची विद्यार्थी संख्या 9,072 होती आणि एकूण विद्यार्थी आपले 25,793 होते आणि त्या सर्वांचा निकाल आपला 97.91% 51% लागलेला आहे. आणि या निकालाचं महत्त्वाचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे जे आपले विद्यार्थी प्रविष्ट होते त्यापैकी मुलांचं उत्तीर्णतेचं प्रमाण जे आहे ते 96.42 आहे आणि मुलींचं आहे ते 98.60 आहे. म्हणजे मुली ह्या मुलांच्यापेक्षा 2.18% अधिक आहेत आणि निश्चितपणे कोकणच्या मुलींनीही उंच भरारी घेतलेली आहे आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांचं यामध्ये कौतुक आहे. सर्व माझे माध्यमिकचे शिक्षक असतील, मुख्याध्यापक असतील, पालकवर्ग असेल, संस्थाचालक असतील, या सर्वांच्या अधिक श्रमामुळे हे यश आपल्याला मिळालेलं आहे असं मी व्यक्त करते.